लोही येथे आदर्श शिक्षकाचा करण्यात आला विद्यालयाच्या वतीने सत्कार. जिल्हा परिषद विद्यालय लोही येथे आदर्श पुरस्कार प्राप्त शिक्षक श्री गोडसे सर यांचा विद्यालयाच्या वतीने शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तराडे सर तर प्रमुख पाहुणे व सत्कारमूर्ती श्री गोडसे सर यांची उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमाला Padvi sir, Santosh Madavi sir, Sachin Dahikar sir, Temkar sir, Waghmare sir, Shrimati Padole madam, Walvi madam, Deshmukh madam, Gokule madam, Raut madam, Chavan madam, Ghatekar madam, Vairagade sir यांच्यासह विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. यावेळी सत्कारमूर्ती गोडसे सर यांनी आपल्या भाषणादरम्यान आपल्या कारकिर्दीला उजाळा दिला. तसेच मुलांचे आयुष्य घडविताना भविष्यात या पुरस्काराने आणखी जबाबदारीने काम करण्याची त्यांनी यावेळी इच्छा व्यक्त केली. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन श्री सचिन दहीकर सर यांनी केले.